36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड तालुक्यातील हळदा शेतशिवारामध्ये भक्ष्याच्या शोधार्थ फिरत असलेला बिबट्या 40 फूट खोल विहिरीमध्ये पडल्याची घटना उघडकीस आली आहे. घटनेची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष दोडके यांना मिळताच घटनास्थळी दाखल झाले. सदर बिबट्या हा गुरुवारी रात्रीच्या सुमारास विहिरीत पडला असून त्याला विहिरीबाहेर काढण्यासाठी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी बचाव कार्य सुरू केलं होतं. अखेर काही तासानंतर बिबट्याला विहिरीतून बाहेर काढण्यात यश मिळालंय. सिल्लोड तालुक्यातील हळदा शेतशिवारामध्ये शेतकरी हिम्मत भाऊराव गवळे यांच्या शेतातील गट क्रमांक 176 मधील विहिरीचे काम चालू असताना गुरुवारी रात्रीच्या सुमारास एक बिबट्या हा भक्ष्याच्या शोधामध्ये विहिरीत पडला होता. हिम्मतराव गवळे हे सकाळी शेतात गेले असता त्यांना विहिरीमध्ये बिबट्या पडल्याचं दिसलंय. त्याबाबत त्यांनी तात्काळ अजिंठा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. विहिरीमध्ये पडलेल्या बिबट्याला वाचवण्यासाठी औरंगाबाद वन विभागाच्या रेस्क्यू टीमच्या मदतीनं संध्याकाळी विहिरीत पिंजरा टाकण्यात आला. तब्बल 15 तासानंतर बिबट्या पिंजऱ्यामध्ये अलगद अडकला होता. स्थानिकांच्या मदतीनं पिंजरा विहिरीतून सुखरूप बाहेर काढण्यात यश आल्यामुळे स्थानिकांनी आणि कर्मचाऱ्यांनी निश्वास सोडलाय. दरम्यान हळदा येथील पशुवैद्यक अधिकाऱ्यांनी बिबट्याचे औषधोपचार करून पुन्हा त्या बिबट्याला त्याच्या आदिवासात सोडण्यात येणार असल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली आहे. या रेस्क्यू ऑपरेशन टीमसह अजिंठा येथील वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष दोडके, वनपाल सय्यद दीपक सोनार, वनरक्षक सागर राजपूत देवकर यांच्यासह वनकर्मचारी, वनमजूर आदींनी अथक परिश्रम घेतलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.